नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आम्ही गृहिणींसाठी खास पैसे कमवण्याच्या 20 सर्वोत्तम टिप्स घेऊन आलो आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. Freelancing, लेखन, ग्राफिक डिझाईन, वेब डेव्हलपमेंट यासारख्या Freelancing कामामध्ये गुंतवणूक करा. हस्तकला, हस्तकला वस्तू तयार करून ऑनलाईन किंवा स्थानिक बाजारात विक्री करा. OnlineTeaching, विविध विषयांवर ऑनलाईन शिक्षण देऊन पैसे मिळवा. ब्लॉगिंग, आपली विशेष माहिती ब्लॉगमध्ये सामायिक करून आणि ॲडव्हर्टायझिंगद्वारे पैसे कमवा. YouTubeChannel, आपल्या कौशल्यावर आधारित YouTubeChannel सुरू करून मॉनिटायझेशन करा. DataEntry, डेटा एंट्रीचे काम स्वीकारून पैसे कमवा. डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया management किंवा डिजिटल मार्केटिंग सेवा द्या. प्रूफ रीडिंग किंवा एडिटिंग, प्रूफ रीडिंग किंवा एडिटिंग सेवा देऊन पैसे कमवा. ई कॉमर्स, आपल्या उत्पादनांची विक्री करण्यासाठी ई कॉमर्स साइट्सवर स्टोअर सुरू करा. ब्युटी पार्लर, घरीच ब्युटी पार्लर सुरू करून सेवा द्या. टीचिंग ट्युशन, शाळेतील विद्यार्थ्यांना घरी किंवा ऑनलाईन ट्युशन देऊन पैसे कमवा. फिटनेस ट्रेनर, घरी किंवा ऑनलाईन फिटनेस ट्रेनिंग द्या. Social media influencer, social media प्लॅटफॉर्म्सवर प्रभावशाली व्यक्ती बनून प्रमोशनद्वारे पैसे कमवा. रिसेलिंग, ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर वस्तू विक्री करून रिसेलिंग करा. हस्तलिखित सेवेसाठी मागणी, हस्तलिखित पत्रे, कार्ड्स तयार करून विक्री करा. फोटोग्राफी, फोटोग्राफी सेवा द्या किंवा स्टॉक फोटो साइट्सवर फोटो विक्री करा. भाड्याने सेवा, आपल्या घरातील अतिरिक्त जागा भाड्याने देऊन पैसे कमवा. प्रोफेशनल ऑर्गनायझर, लोकांच्या घरे किंवा ऑफिसमध्ये ऑर्गनायझेशन सेवा द्या. कपडे सावरणे व शिवणे, कपड्यांचे सावरणे किंवा शिवणे सेवा देऊन पैसे कमवा. हे सर्व पर्याय गृहिणींना घरातून पैसे कमावण्याच्या संधी देतात. आपली आवड व कौशल्य योग्य लक्षात घेऊन योग्य तो पर्याय निवडा.